पाहिजे, झालीच पाहिजे. शिवसेनेचा निषेध आहे वाल्मिक कराडला. निषेध, निषेध, निषेध. वाल्मिकांना क्रूरतेने फाशी झाली पाहिजे, ही आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटनेते अविनाश राणे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन. शिवसेना नेते व माजी खासदार राहुल शेवाळे आणि चेंबूर विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तुकाराम काते यांच्या सूचनेवरून शिवसेना विभाग क्रमांक अकरा चेंबूर विधानसभा तथा अणुशक्ती नगर विधानसभा आणि सायन विधानसभा यांनी एकत्रितपणे बीडचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्यांच्या सर्व साथीदारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी चेंबूर रेल्वे स्थानकाबाहेर तीव्र आंदोलन केले. यावेळी अविनाश राणे, विभाग प्रमुख कैलास अरवडे, संपर्क प्रमुख दविंद्र सिंग राजपूत, लक्ष्मण कोठारी, सुरेश माने, विधानसभा प्रमुख योगेश पाटील, किरण आल्टे, सुनीता वैती यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते व शेकडो कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी लक्ष्मण कोठारी यांनी सर्व नेते व कार्यकर्त्यांसह पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहेत.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे धाडसी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार, तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक शिवसेना उपनेते खासदार राहुल शेवाळे साहेब, महिला संपर्क प्रमुख कामिनीताई शेवाळे यांच्या नेतृत्वामध्ये विभाग क्रमांक अकराच्या वतीने आज या ठिकाणी निषेध आंदोलन घेण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. त्या घटनेला आज चौऱ्याऐंशी दिवस झालेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबाची, मस्साजोगच्या सर्व गावकऱ्यांची आणि बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांची अनेक दिवस या चौऱ्याऐंशी दिवसाची धडपड होती, आंदोलन होतं की या याच्यामधल्या जे आरोपी आहेत या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि ही बातमी वारंवार वारंवार आपण सर्व बातम्यांमध्ये ऐकलेली आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन घेतलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही मागणी करतोय की जो क्रूर कर्मा व कराड वाल्मिकी कराड, त्याचबरोबर त्याच्याबरोबरचे सर्व साथीदार यांना ही फाशी झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे आणखीन एक घटना ही घडलेली आहे, जे म्हणजे जो आमदार आहे अबू आझमी, हा समाजवादी पक्षाचा आहे आणि त्याने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलेलं आहे. जर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये औरंग्याचं कोण जर उदात्तीकरण करत असेल तर छत्रपती शिवराय, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांचा हा अपमान आहे. तर शिवसैनिक म्हणून, शिवप्रेमी म्हणून आम्ही हा अपमान कधी सहन करणार नाही. तर त्याला देखील आता शासन झालेलं आहे. तर अशा प्रकारची घटना पुन्हा वारंवार घडू नये अशी आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे आणि यासाठी हे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलं. अबू आझमीला मी मगाशीच बोललेलो आहे की आम्ही या ठिकाणी विभाग क्रमांक अकराचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी काम करतोय. आम्ही शिवप्रेमी देखील आहोत. तर मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा ही आमच्यापासून जास्त काही लांब नाही आहे. तर अशा प्रकारचा जो घाणेरडा प्रकार जर तो परत करेल तर मग त्याला शिवाजीनगरमध्ये घुसून आम्ही त्याच्या तोंडाला काळं फासू. मस्साजोग बीड या ठिकाणी एक प्रामाणिक सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. त्या ठिकाणचा जो क्रूरकर्मा कराड वाल्मिकी आणि त्याचे साथीदार यांनी एक दोन करोडच्या खंडणीसाठी एका प्रामाणिक सरपंचाचा जीव घेतला, क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आलं. त्यासाठी या वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना आपण महाराष्ट्र शासनाने ही फाशी दिली पाहिजे, फाशीची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे अशी सर्व जनतेची मागणी आहे, सर्व महाराष्ट्राची मागणी आहे, तशीच शिवसेनेची मागणी आहे. हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे जो अबू आझमी आहे, हा अबू आझमी काही बरळतोय, त्याला देखील आपण वचक देण्यासाठी आम्ही या ठिकाणी बोलत आहोत की औरंग्याचं जर तो उदात्तीकरण करत असेल तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, हा आमच्या छत्रपती शिवरायांचा आणि संभाजीराजांचा अपमान आहे. तर क्रूरकर्म्या औरंग्याचा जो त्यांनी उदात्तीकरण केलेला आहे त्याच्याबद्दल जे चांगले शब्द बोललेले आहे त्याचा निषेध करतोय आणि त्याला या ठिकाणी सांगतोय की अशा प्रकारचं वक्तव्य जर आपण कराल तर तुमच्या तोंडाला काळं फासण्यात येईल, हे शिवसेनेच्या वतीने मी आम्हाला सांगतोय. धन्यवाद.
अशोक जय महाराष्ट्र बोलता हूँ. लेकिन जो विषय अभी सामने आया है ये ढाई महीना पुराना है. ये निषेध शुरू से ही निषेध रहा है और जो इसमें घात हुई है और जो अन्याय हुआ है उसका विरोध मेरे ख्याल से पूरे देश को करना चाहिए, क्योंकि महाराष्ट्र स्टेट में ऐसा घात कभी हुआ नहीं है. लेकिन एक सरपंच की हत्या करना सिर्फ पैसे के लिए देश के विरुद्ध एक चाल है. और सबसे पहले मैं ये भी बोलूँगा कि अबू आज़मी साहब को महाराष्ट्र स्टेट से निकाल देना चाहिए, क्योंकि वो स्टेट के योग्य नहीं है. जो औरंगजेब की यहाँ पे बात कर रहे हैं और शिवाजी साहब के शिवाजी महाराज साहब के विरोध में चल रहे हैं, मेरे ख्याल से उनको फिर से उनके गांव पहुंचाना चाहिए और महाराष्ट्र को उनसे मुक्त करना चाहिए.
सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, त्याचबरोबर धर्मवीर संभाजीराजे यांनाही मानाचा मुजरा, त्याचबरोबर आमचे हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनाही मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन.
आज जी महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली आहे बीडची, या घटनेचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आज कराडसारखा वाल्मिक कराडसारख्या माणसाला त्याने त्याचे साथीदाराने अशा क्रूर पद्धतीने संतोष देशमुख अशा एका निरपराध सरपंचावर त्याने जे हत्या केलेली आहे त्यांची, त्याचा निषेध महाराष्ट्र नव्हे सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत आहे. आणि यापुढे जर असं कोणी जर धाडस करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशाच तसं उत्तर मिळणार आणि शिंदे साहेबांचे शिवसैनिक रस्त्यावर उतरून पूर्ण ताकदीनं असे ज्या जो कोण गुन्हेगार असेल त्याला ठेसून मारल्याशिवाय राहणार नाही. आणि आम-, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अबू आझमीसारख्या एका गद्दार माणसानं या ठिकाणी शिवाजी ब-, शिवाजी महाराजांच्या जे विरोधात काम केलं, जे औरंगजेबाने त्या औरंगजेबाचं उद्धारीकरण क-, करण्याचं काम केलं, त्या अबू आझमीला आम्ही शिवसैनिकाच्या वतीनं या ठिकाणी इशारा देतो, असं जर कोण औरंगजेबाचं जर उदारीकरण करत असेल तर या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्याला राहण्याचा अधिकार नाही आणि अशा माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून या महाराष्ट्रातून त्यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, सोडणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजाविषयी जर कोणी बोलण्याचा प्रयत्न केला तर हा महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही आणि संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
आज ये जो आंदोलन है हमारे विभाग प्रमुख की तरफ से आयोजन किया गया। हमारे विभाग अविनाश जी और महिला विभाग प्रमुख सुनीता ताई, उनके लीडरशिप में आज का ये आंदोलन करा, वाल्मिक कराड़ जो कि एक खतरनाक परली में जो गुंडा है और जिसने एक निर्मम हत्या और जो महाराष्ट्र के ऊपर एक कलंक है, जिसने कि देशमुख संजय देशमुख उनका जो निर्मम हत्या की है, जिस तरह से उसको सताया गया है, जो खतरनाक तरह से उसको मारा गया है, एक ये बहुत एक ऐसी घटना है जो हमको पूरे महाराष्ट्र को हिला देती है। आज महाराष्ट्र की राजनीति को हिला देती है कि ऐसे लोग जो है दरिंदे, जो कि राजनीति के ऊपर कलंक है, जो समाज के ऊपर कलंक है और लोगों को मारने का काम करते हैं, समाज सेवक को मारने का काम करते हैं, ऐसे जानवर जैसे इंसान को हम यहाँ फांसी देने की डिमांड करने के लिए यहाँ पर शिवसेना की तरफ से उपस्थित हुए हैं। हमारे जैसा कि दूसरा आपने सुना कि अभी हमारे आबू अबू आशिम आज़मी जो कि मानखुर्द शिवाजी नगर के एम एल ए, उन्होंने औरंगजेब की तारीफ की। तो ऐसे गद्दार जो कि हिंदुस्तान के गद्दार हैं, जो भारत के गद्दार हैं, ऐसे गद्दार को इस देश से निकालना चाहिए और जो औरंगजेब को चाहने वाले लोग हैं उनको पाकिस्तान में जाकर रहना चाहिए। ऐसी मेरी आ, उनको सजा, ये मेरा कहना है। और उनको जब तक कि वो अपना शब्द वापस नहीं लेते और वाल्मीकि कराड़ को फांसी की सज़ा नहीं मिलती है, तब तक शिवसेना ये आंदोलन करती रहेगी। रास्ते पर उतरकर ईमानदार लोगों की सेफ्टी के लिए, लोगों के लिए हमेशा लड़ती रहेगी, अत्याचार के खिलाफ बोलती रहेगी।
खरंच आज एवढं महाराष्ट्रामध्ये दुःखद गोष्ट झालेली आहे. संतोष देशमुख हे सरपंच म्हणून काम करत होते आणि हा वाल्मिकी कराड स्वतःची ताकद दाखवून कुठंतरी वसुलीबाजी करण्यासाठी आज तिथं त्यांनी ही हत्या केलेली आहे. एवढा मोठा पराक्रम त्यांनी करून दाखवला. मी तर बोलते असल्या नालायक माणसाचा पूर्ण निषेध करतोय. आणि आज आम्ही इथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून तसेच आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, महिला संपर्क प्रमुख कामिनी वहिनी शेवाळे, विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब, सुनीता वैती साहेब, आमदार तुकाराम काते साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही इथं हा आंदोलन घेतलेला आहे. आणि खरोखरच अशा माणसाला मोठ्यात मोठी चांगली शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचे जे कोण साथीदार आहेत तर त्यांना पण सरकारने चांगली सजा झाली पाहिजे, त्याला सजा चांगली सजा झाली पाहिजे. आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने देखील आम्ही त्याचा जाहीर निषेध कर केला होता याच्या अगोदर पंधरा वीस दिवसापूर्वी, आणि आज संघटनेच्या वतीने हा इथे निषेध केलेला आहे. हे पण आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरूनच अशा निर्लज्ज माणसाला त्याचा त्याची पण त्यांनी क्रूर हत्या झाली पाहिजे आणि ते होणारच, कारण का त्याची मिसेस जिवंत फाशी दिली पाहिजे, त्याची मिसेस आणि त्याची मुलगी जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तेव्हा त्यांनी एवढं त्यांनी त्यांचा कंठ आवरत नव्हता, एवढं त्यांनी दुःख त्यांचा आम्हाला आम्हाला देखील त्यांचा अश्रू आवरले नाही. पण याचा सरकारने चांगला त्याचं म्हणजे पाठपुरावा केला पाहिजे आणि त्याला चांगली फाशी झाली पाहिजे. आणि खरोखरच अबू आझमीचा पण आम्ही इथं जाहीर निषेध करतोय. आज तो इथं माणसा माणसांमध्ये आणि इथं महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या इथं चेंबूरमध्ये दादागिरी करून चालणार नाहीत. खरोखर त्यांच्यात हिंमत असेल तर पाकिस्तानामध्ये जाऊन त्यांनी हे असं वक्तव्य करावं. ही माझी शिवसेनेच्या महिलांच्या वतीने, रणरागींच्या वतीने अबू आझमींना आमची चेतावणी आहे.
प्रथमतः मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो संतोष देशमुख यांना, संपूर्ण आमच्या शिवसेनेतर्फे, संपूर्ण आमच्या युवकांतर्फे, कारण की जी आज महाराष्ट्रामध्ये घटना झालेली आहे ते अत्यंत क्रूर घटना झालेली आहे. आणि मनापासून मी धन्यवाद करतो माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ साहेब. ते आपण म्हणतो ना की नाथांचे नाथ आणि अनाथांची साथ, हे आज पुन्हा एकदा त्यांनी साध्य करून दिलं आहे. त्यांच्या अनाथ असलेल्या फॅमिलीला आज एक आवाज उठवण्याचं प्रथमतः काम कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे आणि फाशीची मागणी पण देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर संपूर्ण शिवसेनाकडून ह्याच्यापुढे अजून एक तीव्र आंदोलन होणार आहे आणि कडकमधली कडक शिक्षा या निर्घृण हत्या करणाऱ्या या गुन्हेगारांना दिली पाहिजे, हे आमच्या पूर्ण शिवसैनिकांची एक हाक असेल. धन्यवाद.
तर सांगण्यात आलं तीन महिने झाले हत्याला, पण काल जे सोशल मीडियाद्वारे जे फोटोज आले ते फोटो बघल्या बघितल्यावरती जे क्रूरपणे मारलेलं गेलं आहे ते आम्ही निषेध करत आहोत. असं कुणालाही दुश्मनाला कधी मारू नये, पण एक बघायला गेलं ना ते कुटुंब होतं एक चांगलं, ज्या कुटुंबात भेट भेट देऊन आले आपले विभाग प्रमुख तिथे जाऊन आले.
आज आज सर्व महिलांनी अ, जाहीर निषेध केलेला आहे अबू आझमीचा, काय सांगणार?
आता तुम्ही छावा पिक्चर पाहिलात. छावा पिक्चरमध्ये आपण सगळं बघितलं, लास्ट टू एंड पण बघितलं, स्टोरी कशी आहे ती. त्यांनी जो त्रास दिला गेला आहे, औरंगजेबने जो त्रास दिला गेला आपला छावा म्हणजे कोण, आपले छत्रपती संभाजी महाराजांना जो त्रास दिलेला आहे, तो त्रासाला ते तुम्ही स- हे करणार, प्रोत्साहन देणार अबू आझमी, तर आम्ही निषेध करत आहोत.
म्हणजे राजेविरोधात जर
ज्यांना ज्यांना अबू आझमींना ज्या हे बोलायचं असेल, वक्तव्य करायचं असेल अबू आझमीबद्दल, तर त्यांनी बेशक महाराष्ट्रातून तुम्ही जाऊ शकता आणि आम्ही निषेध करत आहोत. कधीही तुम्हाला वाटलंच तर आम्ही जवळच्या विधानसभेमध्ये आहोत. जर का आंदोलन करायचं असेल तर आम्ही सगळ्या महिला विधानसभा, आमच्या तिन्ही विधानसभा येऊन आम्ही आंदोलन करू शकतो.